नमस्कार मित्रांनो, संजय गांधी niradhar अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना ह्या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. कारण राज्य सरकारने ऑक्टोबर महिन्याचा लाभ वितरित करण्याचा मागील काही दिवस GR काढलेला होता आणि तो आता ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबाबतचा असणार आहे. कारण आता काही जणांना 2500 रुपये मिळणार आहेत आणि काही जणांना 1500 रुपये मिळणार आहे. कारण नवीन GRनुसार 2500 कोणाला मिळणार आहेत आणि 1500 रुपये हे कोणाला मिळणार आहेत आणि हा ऑक्टोबरचा हप्ता कधीपासून जमा व्हायला सुरुवात झालेला आहे, कधी जमा होणार आहे, हे सुद्धा मी तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि अजूनही आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, कारण मी असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी niradhar अनुदान योजनेचे व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थ्यांनो, तुम्हाला इथं sas.mahiti.orgच्या वेबसाईटवरून ही पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यावरती तुम्हाला एक वरती मेसेज आलेला असेल पाहिजे, मी तुम्हाला सर्व माहिती क्लिअर वाचून दाखवतो. आपण सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून सदर कालावधी पोर्टलवर सक्रिय राहणार नाही. म्हणजेच तुम्हाला सांगतो की संजय गांधी niradhar अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन जे योजनेचे लाभार्थी आहेत, आधार व्हॅलिडेट म्हणजे ह्या पोर्टलवरती जे लाभार्थ्यांनी ह्या पोर्टलवरती आहेत त्या लाभार्थ्यांच्या खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTद्वारे लाभ आजपासूनच 12 वाजल्यापासून 6 ऑक्टोबर रोजी 12 वाजल्यापासून 7 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेपर्यंत पैसे जमा होणार आहेत. प्रत्येकाला हळूहळू पैसे 7 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेपर्यंत हा DBTने जमा होणार आहेत. ज्यांच्या खात्याला आधार लिंक आहे त्यांच्या खात्यावरती हा पैसे येणार आहेत, अशी त्यांनी मेसेज सरकारने आता दिलेला आहे. तर काही जणांना पैसे आले असतील तर नक्की कमेंट करा आणि जर आले नसतील तर तुम्हाला पैसे हे 7 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेपर्यंत येतील. जर आता पैसे 2500 2500 रुपये कोणाला मिळणार आहेत तर संजय गांधी niradhar अनुदान योजनेच्या आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे जी अपंग लाभार्थी आहेत म्हणजे दिव्यांग लाभार्थी त्यांना 2500 रुपये हे मिळणार आहेत. तर त्यांनी लक्षात असू दे, त्यांना 2500 रुपये हे मिळणार आहेत. आणि 1500 रुपये आहे जे रेग्युलर मिळतं, म्हणजे विधवा असेल, घटस्फोटित असेल, अशा लाभार्थ्यांना जे ह्या योजनेमधून पैसे येतं 1500 रुपये नेहमीप्रमाणे त्यांना 1500 रुपये हे मिळणार आहे ऑक्टोबरचा हप्ता. आणि जे दिव्यांग बांधवांसाठी जो नवीन शासनाने घोषणा केली होती की आता वाढीव रक्कम मिळणार आहे, म्हणून तो आता ऑक्टोबर ह्या हप्त्यापासूनच लागू होणार आहे आणि आता 2500 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. जर नक्की कुणाला जर 2500 रुपये जमा झाले तर नक्की कमेंट करून सांगा. ही होती संजय गांधी niradhar अनुदान योजनेचा आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त योजनेच्या लाभार्थ्यांचा ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबाबतचा माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओला एक लाईक करा. अजूनही तुम्ही RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. इथंच तुमचं नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ परत व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.